नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे आजच्या लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. प्रथमतः आपल्याला माहीतच आहे की पूरग्रस्ताच्या मदतीसाठी मुख्यमंत्र्याची घोषणा आलेली आहे आणि जिल्हा पातळीवरही देखील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अशा दुर्घटना घडू नयेत. आपल्याला माहित असेल की पुरामुळे बऱ्याचशा लोकांचे जीव गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एन डी आर एफ आपण नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स त्या धर्तीवर आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा स्थापन करण्याचं देखील सरकारने जाहीर केलेलं आहे आणि त्याच्या अंतर्गत पूरग्रस्ताच्या मदतीसाठी मुख्यमंत्र्याच्या विविध घोषणा देखील झालेल्या आपल्याला दिसतात. त्यामध्ये पुण्यामध्ये मिशन वर्षा हे पूरग्रस्तासाठी आणलेलं आहे. हे पण आपल्याला माहित पाहिजे की मिशन वर्षा हे कशासाठी आहे, तर पूरग्रस्ताच्या मदतीसाठी आहे. आता या येडियुरप्पा आज पायउतार होण्याची शक्यता, कर्नाटकमध्ये खांदेपलट. आता जे कर्नाटकाचे मुख्यमंत्री आहेत त्यांचं नाव आहे बी एस येडियुरप्पा, यांचा दोन वर्षाचा कार्यकाल पूर्ण होत आहे आणि कर्नाटकामध्ये त्याच्यामुळे खांदेपालट होण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये त्यांचा कार्यकाल संपत असून त्याचा आता जागा कोण घेणार हे देखील प्रश्नचिन्ह कर्नाटकामध्ये उमटलेलं आपल्याला दिसतंय. आता हे मुंबईमध्ये पाचवे सेरो सर्वेक्षण का चालू आहे? सुमारे दहा हजार नागरिकांच्या नमुन्याचा उपयोग घेतलेला आहे आणि मुंबईमध्ये पाचवं सेरो सर्वेक्षण चालू आहे. यात शहरातले आठ ते दहा हजार व्यक्तींचे नमुने घेतले जात आहेत. त्याच्यामध्ये विविध तपासण्या तसेच रुग्णसंख्या वाढीसह त्यांची मृत्यूची कारणे आणि इतर आजारांचा प्रभाव यांचा देखील अभ्यास करण्यासाठी पालिकेने झोपडपट्ट्या, मध्यम वर्ग आणि उच्चभ्रू वर्ग वर्ग यांचा समावेश केलेला आपल्याला दिसतोय. आता याच्यामध्ये लसीकरण हे गर्भवती महिलासाठी सेफ आहे तसेच लॅक्टेटिंग वुमनसाठी सेफ आहे हे जाहीर केल्यानंतर देखील अजूनही म्हणावा तसा प्रतिसाद लसीकरणाला भेटला नाहीये. मुंबईमध्ये स्तनदा माता आणि गर्भवतीच्या लसीकरणाला कमी प्रतिसाद मिळाला आहे. त्याच्यासाठी जास्तीत जास्त अवेअरनेस कॅम्पेन की खरंच बाबा काही होत नाहीये असं अवेअरनेस कॅम्पेन करायला करायला पाहिजे. आता नेक्स्ट आपली जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की केंद्राच्या कोळसा कंपनीकडून महाराष्ट्राला जादा कर आकारणी, वेस्टर्न कोल फील्डमुळे वीज ग्राहकांना देखील भुर्दंड भरत आहे. आता जे वेस्टर्न कोल फील्ड्स लिमिटेड आहे म्हणजे डब्ल्यू सी एल त्या राज्याच्या वीज प्रकल्पासाठी महानिर्मितीला कोळसा विकणारी केंद्र सरकारची कंपनी केंद्राच्या इतर कंपन्यांच्या तुलनेत महानिर्मितीला वीस टक्के जादा कर आकारून कोळसा विक्री करत आहे. त्यामुळे केवळ महानिर्मितीचे आर्थिक आरोग्य बिघडत नसून वीज दरात देखील वाढ होत आहे असं आढळलेलं आहे आणि या राज्यातील कोट्यावधी ग्राहकावर देखील त्याचा बोजा पडत असल्याने हा विषय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपस्थित करण्याचा निर्णय आपले जे ऊर्जा मंत्री आहेत यांनी नितीन राऊत यांनी केलेला आपल्याला दिसतोय. आता एक प्रकारे केंद्राच्या कोळसा कंपनीकडून महाराष्ट्राला जादा कर आकारणी होत आहे आणि वीस टक्के दराने जास्त कोळसा देत आहेत, हा विषय मंत्रिमंडळापुढे मांडलाच पाहिजे असं देखील आपल्या ऊर्जा मंत्र्यांनी प्रतिपादन केलेलं आहे.
आता बघा, शहाजीराजे समाधीस्थळी पुतळा उभारण्याची घोषणा. आता कर्नाटक राज्यामध्ये शहाजीराजे यांची समाधी असून तेथे महाराष्ट्र शासनामार्फत पुतळा उभारण्याचा प्रस्ताव आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री जे आपले आहेत सध्याचे अमित देशमुख यांनी मुंबईतील किल्ले, सागरी किल्ले, राजसंग्रहालय, पुराभिलेख विभागाच्या योजना संदर्भात आढावा घेतला. त्यावेळी कर्नाटकात शहाजीराजेचा पुतळा उभारण्याच्या जागेची पाहणी करण्याचे निर्देश देखील त्यांनी पुरातत्व संचालकाला दिलेले आपल्याला दिसते. आता आपल्याला माहितच आहे की पेगासस प्रकरणी सर्व तपशील यथावकाश समोर येतीलच, पण प्रत्यक्ष हेरगिरीवरून निराळे तरीही गोपनीयतेसारखे संवेदनशील विषयाच्या अयोग्य हाताळणीचे गंभीर परिणाम दाखवून देणारे दशकभरातील काही गोष्टी अमेरिकेत घडल्या. आता आपल्याला माहिती की पेगासस हे जे आहे ते माहिती गोपनीयताच एक प्रकारे प्रायव्हसीचं ब्रीच करतं, तसेच जे पण सेन्सिटिव्ह डेटा आहेत तो आउट होतो, याच्यामुळे म्हणजे सगळ्यांना समजतो, एक्सटर्नल होतो. या वेळच्या संसदीय अधिवेशनात इस्रायल स्थित एन एस ओ ग्रुप निर्मित पेगासस सॉफ्टवेअर प्रणालीद्वारे होत असलेल्या कथित हेरगिरीचे प्रकरण गाजते. वरकरणी सामान्याला भासणारे ईमेल आणि एस एम एसच्या मदतीने सॉफ्टवेअर आपल्या निशाणावर असलेल्या व्यक्तीच्या मोबाईल अथवा संगणकामध्ये घुसवता येते. या उपकरणाचं आदानप्रदान होत असलेल्या माहितीवर कसा कब्जा मिळवता होतो, इन्क्रिप्शन सारख्या जे डेटा सुरक्षा आहे या महत्वाच्या बजावल्या जाणाऱ्या तंत्राला देखील हे सॉफ्टवेअर मागं पाडतं आणि लक्ष्याच्या हालचालीचे अखंड निरीक्षण करता. The Indian guardian या दैनिका म्हटल्याप्रमाणे या सॉफ्टवेअरची खरेदी भारत सरकारने खरेच केली होती का आणि तिच्यावरच मेन उद्देश काय होतं. पण या सगळ्या विचारात घेण्याचा मुद्दा आहे की नागरिकाच्या दैनंदिन कृत्यावर पाळत ठेवली जाण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. हेरगिरीची प्रकरणं पूर्वापार चालत आली आहे. डिजिटल युगामध्ये उद्यासाठी सरसकट सर्व नागरिकांवर पाळत ठेवणे कायदा सुव्यवस्था यंत्रणासाठी अशक्य कोटीतील गोष्ट होती, पण त्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळाची आणि आर्थिक साधनाची गरज होती. परंतु आता तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे काय झालंय की सर्वेलन्स, मास सर्वेलन्ससाठी प्रति माणशी जो खर्च झालेला आहे तो नगण्य झाला असल्याने विविध देशाची जी सरकारे आहेत ती राष्ट्रीय सुरक्षा असो, कायदा सुव्यवस्था आणि लष्करी कारणाच्या आडून आपल्याला नागरिकावर पाळत ठेवण्याचे उद्योग करीत असतात. यात चीन, रशियासारखे एकाधिकारी असलेले देश देखील याच्यामध्ये असतात, पण अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलियासारखे लोकशाहीवादी देशही जराही मागे नाही आहेत. आता म्हणजे एक प्रकारे मास सर्वेलन्स कशा पद्धतीने की मास सर्वेलन्स काय होतं की आपण अगोदर काय की आपल्याला आधी मनुष्यबळ लागत होतं सर्वेलन्स ठेवण्यासाठी ह्युमनवर, परंतु आता टेक्नॉलॉजी इतकी व्यवस्थ विकसित झाली आहे की एकदम अल्प दरामध्ये आपण सर्वेलन्स ठेवू शकतो, हेरेगिरी पाळू शकतो. आता याच्यामध्ये या लेखात वर्णिलेले प्रकरण मध्ये आपल्याला अमेरिकेच्या कनेक्टिकट राज्यात राहत असलेला ट्रेव्हर एक्झॉट नावाच्या संगणक अभियंत्याने एच टी सी कंपनीचा नवीन अँड्रॉइड स्मार्टफोन विकत घेतला आणि संगणक तंत्रज्ञानाची उत्तम समज असलेला एक्सहर्ट हा काही फोनचा निव्वळ सामान्य, त्यांनी एक अमेरिकेतली एक्झाम्पल्स दिलेले आहेत की कशा पद्धतीने एका माणसाने फोन घेतला ऑल that. आणि हे आपल्याला एक्झामच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट नाहीये, आपल्याला हे इम्पॉर्टंट आहे की आजचा मास सर्वेलन्सचा मुद्दा असो आणि त्याच्यामध्ये ह्याचा अनालिसिस करणं उपयोगाचं आहे की भारत सरकारने ही जी पेगासस व्हायरस आहे तो विकत घेतला, तो कोणत्या कारणासाठी घेतला आणि कायदा सुव्यवस्था यंत्रणेसाठी घेतला का मास सर्वेलन्ससाठी घेतला, या विविध गोष्टी या थ्रू आपल्याला जाणण्यास भेटतात. आता नेक्स्ट आपलं इम्पॉर्टंट संपादकीय आहे ते आहे की पर्यावरणीय सह संहार सत्राच्या पूर्वखुणा आपल्या आसपास पावलावर आहेत, पण सर्व काही तत्कालीन परिणामकर्त्याच्या नजरेतून पाहिल्यास त्या दिसणार कशा. आता याच्यामध्ये अल्पकालीन अर्थजनवादी दृष्टिकोनामुळे दीर्घकालीन संहाराकडे पाहण्यास, आता हे जे आहेत क्लायमेट चेंजचे इश्यू जे आहेत त्या क्लायमेट चेंजच्या इश्यूवर हे आर्टिकल आलेलं आहे. आणि याच्यामध्ये अलीकडेच पावसाचे जे पूर आहे, सिच्युएशन जी आहे ती कुठेतरी दरड कोसळणे, तसेच पुरांमुळे वाहून जाणे, असे अनेक इश्यू किंवा सायक्लोन असेल, असे अनेक इश्यूज जर आपण बघितले तर ते पर्यावरणाचा जो संहार आहे तो आपल्याला दिसतो. आणि अल्पकालीन अर्थजनावादी दृष्टिकोनामुळे दीर्घकालीन संहाराकडे पाहिल्यास कुणालाच वेळ नाहीये. आणि आपण ऑब्व्हियसली हा डिबेट तर चालतोयच आपला economic development versus environment conservation, हा डिबेट आपला खूप सालापासून चालत आहे. आणि आपण काय बघतो की बाबा जो शॉर्ट टर्म सोल्युशन आहे कोणत्या पण गोष्टीचं ते शॉर्ट टर्म सोल्युशनकडे बघायला जातो आणि लॉंग टर्म जे सोल्युशन आहे आपलं, लॉंग टर्म जे आपल्याला सस्टेनेबल सोल्युशन आहे त्याच्याकडे बघत नाहीत, निग्लेक्ट करतो. इनडायरेक्टली आपण पर्यावरणाकडून निग्लेक्ट करतो आणि ते अल्पकालीन विचारामुळे कुठंतरी असा संहार घडत आहे का असा प्रश्न एक मांडलेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट आपलं जे संपादकीय आहे ते आहे की तहकुबीचा लाभ कुणाला. आता या संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये कामकाजासाठी फक्त चार दिवस मिळालेले, त्यात तहकुबीची वाया गेलेले, त्याच्यामध्ये प्रश्न उत्तर शून्य प्रहरी झाले नाहीत आणि विरोधकांनी गदारोळ केल्याने कारण दिले गेले असले तरी सभागृह चालवण्याचा प्रयत्न न करण्यातून कुणालाच लाभ मिळणार नाही असं दिसलंय. आता हे पावसाळी जे आपलं अधिवेशन झालं त्याच्यामध्ये प्रश्न उत्तर म्हणजे क्वेश्चन आवर आणि झिरो our एक सेशन असतात. क्वेश्चन आवर मध्ये कोणते पण क्वेश्चन्स विचारू शकतात आणि झिरो our मध्ये देखील आपण क्वेश्चन्स विचारू शकतो. आता झिरो our जो कन्सेप्ट आहे तो प्युअरली इंडियाचा कन्सेप्ट आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वेळी संसदेच्या सभागृहामध्ये गोंधळ झाल्यावर देशाची प्रतिमा मलिन झाली म्हणजे ते जे डिबेट आहेत आणि जी आपली इफिशियन्सी आहे ती कुठेतरी कमी झालेली आपल्याला दिसते अधिवेशनाची. आता गेल्या वेळचे जे अधिवेशन आपण झालेले होते त्याच्यामध्ये इफिशियन्सी आणि आउटपुट रेट जर बघितला तर नाईन्टी सिक्स पर्सेंट आपल्याला दिसतो, परंतु ह्यावेळेस एक तर कोरोनामुळे एक पावसाळी अधिवेशन पहिल्यांदा घडलं आणि नंतर एक पहिल्यांदा आलेलं अधिवेशन देखील त्याच्यामध्ये विविध मुद्दे, पेगासस व्हायरस असो, नवनियुक्त केंद्रीय माहिती मंत्री पेगसिस बसल्यामुळे पेगसिसचा मुद्दा एक ढवळून आला. तसेच पॉलिटिकल मुद्द्यांनी ह्याच्यावर शेती कायदे असतील किंवा किसान संसदेवर मर्यादा आणणारे कायदे असतील, अशा अनेक विषयावर व्यवस्थित चर्चा झालेली नाहीये आणि त्याच्यामुळे ही डिबेट डिस्कशन जे आहे व्यवस्थित झालं नाहीये. इफिशियन्सी देखील कमी झालेली आहे, हाच मुद्दा. आणि विरोधक, आक्रमक विरोधक ह्या देखील मुद्दा, त्याच्यामुळे दोन्ही सदनाचे कामकाज चालवण्याचा प्रयत्न म्हणजे व्यवस्थित झालेला नाही, असंच आपल्याला एक आउटपुट म्हणून दिसतंय. आता आपण जर बघितलं झिरो आवर आणि क्वेश्चन आवरचा डिफरन्स काय आहे, तर zero hour start immediately after question hour and last until the agenda of the day. म्हणजे अजेंडा ऑफ the day पर्यंत झिरो आवर राहू शकतो. आणि zero hour which is usually start at twelve noon, म्हणजे एक प्रकारे रॅशनल ट्वेल्व नूनला झिरो आवर स्टार्ट होते. It is another rationale to call zero hour in the parliamentary session where M P can raise the question about the issue of urgent public importance. आता हे झिरो आवर मध्ये जे इश्यूज आहेत अर्जंट पब्लिक इम्पॉर्टन्सचे ते रेज केले जातात. आता ह्याच्यामध्ये क्वेश्चन आवर जसा रूल ऑफ प्रोसिजरमध्ये इन्क्लूड केलेला आहे तसा झिरो आवर मेन्शन नाहीये रूल ऑफ प्रोसिजरमध्ये. It is a Indian innovation in the field of parliamentary procedure. Zero hour जे आहे म्हणजे शून्य प्रहर जे आहे एक प्रकारे पार्लिमेंटचं इनोव्हेशन्स आहे आणि पण इंडियन पार्लिमेंटचं इनोव्हेशन आहे आणि याचं एक्झिस्टन्स एकोणीसशे बासष्ट पासून झालेलं आहे. आणि हे एक इन्फॉर्मल डिव्हाइस आहे available to member of the parliament to raise the matter without any prior notice. आता हे शून्य प्रहर आहे, शून्य प्रहरामध्ये तुम्हाला एखादा इश्यू मांडायचा आहे परंतु तुम्हाला त्याच्यासाठी प्रायर नोटीसची गरज नाहीये. ओके, प्रायर नोटीस म्हणजे क्वेश्चन आवर मध्ये तुम्हाला एखादा इश्यू रेज करायचा असेल तर त्याच्यासाठी प्रायर नोटीसची गरज आहे, परंतु शून्य आवर मध्ये नाहीये. It is a completely informal device. आता याच्यामध्ये for raising matter of zero hour concern M P must give notice to ten A M to the speaker and in case of Lok Sabha chairman on the day raising issue, presiding officer may decide to grant merit on indiscretion. आता त्याच्यावर स्पीकर आणि डिसिजन ऑब्व्हियसली घेतात. आता याच्यामध्ये करंट कॉन्ट्रोवर्सी राज्यसभा आणि लोकसभामध्ये हे आहे की suspension of the question hour and curtailing zero hour in the justification. आता याच्यामध्ये करंट कॉन्ट्रोवर्सी काय आहे की क्वेश्चन आवर व्यवस्थित होत नाहीये आणि कशामुळे होत नाहीये, कारण की झिरो आवर मध्ये वेळ जातोय, विविध इश्यूज येत आहेत. परंतु आपला जो झिरो आवर आहे, आपल्याला शून्य प्रहर आहे आणि प्रश्नोत्तर सेशन आहे, याच्यातला मेन डिफरन्स आपल्याला कळायला पाहिजे. रूल ऑफ प्रोसिजरमध्ये क्वेश्चन आवर्स मेन्शन आहेत पण झिरो आवर नाहीये, हे सुद्धा आपल्याला माहित असायला पाहिजे. आता क्वेश्चन आवर मध्ये जे क्वेश्चन्स असतात, क्वेश्चन आवर मध्ये आपल्याला माहिती आहे की eleven A M to twelve noon specially questions आवरचे questions होतात. इव्हन प्रायव्हेट मेंबर्स म्हणजे विचार not M Ps ते पण क्वेश्चन्स विचारू शकतात. आणि the presiding officer of the both house with the म्हणजे कंडक्ट करतं ऑब्व्हियसली ते सेशन्स. आता याच्यामध्ये क्वेश्चन आवर मध्ये तीन टाईपचे क्वेश्चन्स असतात. आता याच्यामध्ये क्वेश्चन आवर म्हणजे प्रश्नोत्तराचा जो सेशन असतो त्या प्रश्नोत्तराच्या सेशनमध्ये तीन प्रकारचे क्वेश्चन्स आपल्याला दिसतात. एक तर दिसतो स्टेअर्ड क्वेश्चन, म्हणजे त्याच्यामध्ये एक ओरल आन्सर रिक्वायर असतं आणि सप्लिमेंटरी क्वेश्चन can follow असतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये स्टेअर क्वेश्चन मध्ये त्याला ॲस्ट्रिक मार्क असतो, त्याला स्टेअर क्वेश्चन म्हणतात.
Unstarred question that required written answer. Unstarred question जे असतात, हे क्वेश्चन आवर मधले तीन टाईपचे क्वेश्चन्स असतात. त्याच्यामध्ये एक स्टेअर्ड क्वेश्चन ज्याला एक प्रकारे ॲस्ट्रिक मार्क असतो, अनस्टेअर्ड क्वेश्चन ज्याला ॲस्ट्रिक मार्क नसतो पण त्याला रिटन आन्सर कंपल्सरी असतं. आणि त्याच्यामध्ये शॉर्ट नोटीस क्वेश्चन, आता याच्यामध्ये शॉर्ट नोटीस क्वेश्चन मध्ये लेस दॅन टेन डेजच्या नोटीसवर हा क्वेश्चन विचारलेला आहे, त्याला शॉर्ट नोटीस क्वेश्चन म्हणतात. आता याच्यामध्ये झिरो आवर मध्ये आपण बघतो की प्रश्नोत्तर जो सेशन असतो क्वेश्चन आवर मध्ये, तो प्रायव्हेट मेंबर देखील याच्यामध्ये क्वेश्चन रेज करू शकतो, पण झिरो आवर मध्ये फक्त एमपी एमपीच क्वेश्चन रेज करू शकतो. M P can raise their matter without any prior notice. आता याच्यामध्ये टाइम गॅप जो आहे क्वेश्चन आवर आणि तुमचा जो अजेंडा, त्यालाच एक प्रकारे झिरो झिरो आवर म्हणून संबोधलेलं जातं. I hope तुम्हाला क्वेश्चन आवर आणि झिरो आवरचा जो कन्सेप्ट आहे पार्लमेंटरी सेशनचा तो क्लिअर झालेला असेल. Okay fine. Next आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची आपदग्रस्तांना पंतप्रधान आवास योजनेतून त्यांना घरे देणार आहेत. आता आपल्याला माहित आहे की जे आपदग्रस्तांना पंतप्रधान आवास योजनेतील घरे दिले जातील, तसेच त्यांचं पुनर्वसन याच गावात केलं जाईल. राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून ही वसाहत बांधून दिली जाईल अशी ग्वाही केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी दिलेली आपल्याला दिसते. मोरोक्को सरकारने फ्रान्सचे जे अध्यक्ष आहेत ते यांचे नाव इमॅन्युअल मॅक्रो यांनी मोबाईलमध्ये पॅगासस स्पायवेअर टाकून पाळत ठेवली असा आरोप मॅक्रो यांनी इस्रायलचे पंतप्रधान नेफ्ताली बॅनेट यांच्या दूरध्वनीवर विचारणा केली आहे. म्हणजे ही आता एक आंतरराष्ट्रीय डिबेट झालेला आहे पेगासस सॉफ्टवेअरच्या हेरगिरीचा. याच्यावरून फ्रान्सच्या अध्यक्षांनी इस्रायलला आव्हान केलेलं आहे की जो पेगासस आहे तुम्ही पाळत ठेवताय, गांभीर्याने हा इश्यू घ्या आणि लवकरात लवकर ही अशी पाळत ठेवण्याचे प्रकार काही करू नका. तर युनेस्को समूह आणि अनुपालन अधिकारी जेम्स गर्लफ्रेंड यांनी सांगितले की की मॅग्रो यांच्यावर पाळत ठेवण्यात आली होती की नाही याबाबत ठोस माहिती अजून नाहीये, पण त्यामुळे फोनमध्ये स्पायवेअर टाकले असण्याची शक्यता कमी असल्याचं देखील एक सांगितलं आहे. म्हणजे एक चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत फ्रान्सच्या अध्यक्षांनी की आमच्या ह्याच्यावर आमच्या फोनवर पाळत ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत का इस्रायलने, एक प्रकारे त्याच्यावर एक चौकशी नेमण्यात येणार आहे. देश प्रथमचा मोदींचा नारा. आता देश प्रथम नेहमीच प्रथम अशी नवीन घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या पंच्याहत्तरव्या वर्धापनाच्या दिनाकडे वाटचाल करत असताना प्रत्येक नागरिकाने भारत जोडो आंदोलन उभे केले पाहिजे. महात्मा गांधींनी त्या काळामध्ये सुसंगत असं भारत छोडो आंदोलन म्हणजे एकोणीशे बेचाळीस साली आपलं क्विट इंडिया जे मिशन झालेलं आहे त्याचा आता भारत जोडो आंदोलनाची आपल्याला गरज आहे, आता भारत जोडो आंदोलनाची वेळ आहे अशी माहिती त्यांनी मन की बात या कार्यक्रमात दिलेली आहे. आता याच्यामध्ये सांस्कृतिक मंत्रालयाने देशातील जास्तीत जास्त लोकांनी राष्ट्रगीत येऊन एकत्रित म्हणावे अशी योजना आखली आहे. त्यासाठी राष्ट्रगीत डॉट इन हे संकेतस्थळ तयार करण्यात आलेलं आपल्याला दिसतंय.
आता याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आरबीआयच्या अंतर्गत जे आर्टिकल्स येतात तर त्याच्यामध्ये स्थापना नाणेनिधीची छाप सीडीची सी डी देशमुख, केवळ सी डी देशमुख यांच्या कणखर भूमिकेमुळे भारताला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी मंडळात स्थान मिळाले आणि अभ्यासपूर्ण सादरीकरणाच्या सर्वांनीच मने जिंकणाऱ्या सीडीच्या नावाने सूचना आंतरराष्ट्रीय नाणे नाणेनिधीच्या व्यवस्थापिक संचालन आणि सर्वोच्च पदासाठी खुद्द जॉन मेनार्ड केन्स यांनी केली. आता आपल्याला माहिती आहे की स्वतंत्र चळवळीत बहिष्काराचे अनेक आंदोलने पाहिलेल्या चिंतनावर देशमुख अर्थातच सी डी ब्रिटन वुड्सच्या परिषदेने बहिष्काराचे अस्त्र उपसले तरी झालेला चमत्कार म्हणजे आता ह्याच्यामध्ये एक हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड लिहिलेलं आहे की आंतरराष्ट्रीय नाणेनिधी नाणेनिधीचा जो आहे संघटना त्याच्यामध्ये भारताला कशी जागा भेटली आणि त्याच्यामध्ये कोटा भारताचा किती राहिला, अशा अनेक इश्यूजवर या आर्टिकल आलेला आहे. ब्रिटन वुड्सच्या परिषदेत ठरलेल्या आंतरराष्ट्रीय नाणेनिधी च्या व्यवस्थापनासाठी एकूणच नऊ संचालकाच्या कार्यकारी समितीची स्थापना झाली. त्यामध्ये एकूण नाणेनिधीच्या सर्वात जास्त हिस्से असलेला पहिल्या पाच राष्ट्राचे प्रतिनिधी पदसिद्ध निवडणुकीद्वारे निवडले जाणारे दोन प्रतिनिधी आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या सर्वात जास्त येणे असलेले राष्ट्राचे दोन प्रतिनिधी अशा नऊ संचालकांना कार्यकारी समितीने निश्चित त्याच्यामध्ये स्थान होणार होते. आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या एकूण जवळजवळ नऊ हजार दशलक्ष डॉलरपैकी सर्व सदस्य राष्ट्राचा कोटा म्हणजेच हिस्सा निश्चित करण्यासाठी स्वीकारलेल्या पदानुसार राष्ट्राचा कोटा पुढील प्रमाणे होता. आता हे कोटा एक प्रकारे दिल्यात. या क्रमवारीत भारत हा सातव्या क्रमांकावर त्यावेळी होता आणि त्यावेळी कार्यकारी समितीची सदस्याची संख्या वाढवण्याचा भारताचा प्रस्ताव फेटाळला गेलेला होता आणि भारताच्या विजयाची खात्री होती. म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी नाणेनिधीमध्ये भारताचा कोटा आणि भारताचा त्याच्यामध्ये समावेश हे सी डी देशमुखच्या काळात झालेला आहे. आणि सी डी देशमुख यांचं जे त्याच्यामध्ये योगदान आहे ते खरंच त्याच्यामधलं योगदान हे सर्वात त्यांचं गणलेलं गेलेलं ह्या आर्टिकलमध्ये आपल्याला दिसतंय. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज जी आहे ती आहे की खेळ क्षेत्रातली. आता टोकियो जो ऑलिम्पिक क्रीडा क्षेत्र आहे, आता जपानमध्ये जी टोकियो ऑलिम्पिक स्पर्धा होत आहे, आता या क्रीडा स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी मीराबाई चानू यांनी ऐतिहासिक रौप्य पदक जिंकल्यानंतर रविवारी दुसऱ्या दिवशी भारताला एकही पदक जिंकण्यात यश आलेलं नाहीये. हमखास पदकाची खात्री असलेल्या नेमबाजाने सलग दुसऱ्या दिवशी निराशा केलेली आहे. परंतु बॉक्सिंगमध्ये एम सी मेरी कॉम आणि बॅडमिंटनमध्ये पी व्ही सिंधू आणि टेबल टेनिसमध्ये मनिका बत्राने शानदार कामगिरी करून भारताला दिलासा दिलेला आपल्याला दिसतोय. आता याच्यामध्ये मेरी जे आहेत, मेरी कॉम या उपांत्य फेरीत गेलेल्या आहेत. मनिकाची लक्षवेध आगेकूच झालेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्राच्या रिलेटेड न्यूज येत आहेत. सहा वेळा विश्वविजेता असलेल्या मेरी मेरी कॉमने ऑलिम्पिक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये उपांत्यपूर्व फेरीमध्ये गाठण्यास त्यांना यश मिळालेलं आपल्याला दिसतंय. आता सिंधूचा देखील एक विजयारंभ झालेला आहे टोकियो ऑलिम्पिकमध्ये. आणि भारताची टेनिस जे टेबल टेनिसपटू आहे ते मनिका बत्रा यांनी लक्षवेधी आगेकूच तिने देखील केलेली आपल्याला दिसते. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट न्यूज जी आहे ती आहे की मीराबाई चानू मीराबाई चानूचे पहिल्याच दिवशी ऐतिहासिक रौप्य पदक जिंकलं आणि हे आपल्याला लक्षात ठेवायचंय.
आता आजच्या ज्या आपण इम्पॉर्टंट न्यूजमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट जो डिबेट बघितला तो आपला जो मान्सून सेशनचा होता, त्याच्यामध्ये झिरो our versus आपण क्वेश्चन आवर बघितला. त्याचाच एकदा रिकॅप बघूया. आता झिरो our जो आहे, एक रिकॅपमध्ये एक त्याच्यामध्ये पीडीएफ फाईल मी तयार केलेली आहे, त्याच्यामध्ये zero hour is a crucial moment. आता ह्याच्यामध्ये लोकसभामध्ये ट्वेल्व नूनला इमिडिएटली क्वेश्चन our नंतर झिरो our हा स्टार्ट केला जातो. आपण एक प्रकारे डिफरन्स बघितला की क्वेश्चन आवर आणि झिरो our आणि झिरो आवरचा डिफरन्स काय की क्वेश्चन आवर हा eleven A M to twelve A एमच्या मध्ये स्टार्ट होतो. त्याच्यानंतरचा जो असतो तो आवर असतो झिरो our आणि याच्यानंतर जो गव्हर्नमेंटचा अजेंडा आहे तो स्टार्ट होतो. आणि याच्यामध्ये हा जो झिरो our आहे हे इन्फॉर्मल डिव्हाइस आहे हे पण आपण बघितलं. आणि याच्यासाठी कोणत्याही रूल ऑफ प्रोसिजरमध्ये झिरो आवरचं जे आहे ते एक्झिस्ट नाहीये. क्वेश्चन आवर जे आहेत, क्वेश्चन आवरमध्ये तीन प्रकारचे क्वेश्चन्स असतात हे पण आपण बघितलं. एक तर असतो स्टेअर्ड क्वेश्चन, ज्याला ओरल आन्सर गरजेचं असतं आणि ज्याला ॲस्ट्रिक मार्क असतो तो झाला स्टेअर्ड क्वेश्चन. दुसरा असतो अनस्टेअर्ड क्वेश्चन आणि तिसरा असतो शॉर्ट नोटीस क्वेश्चन. आता first hour of the every parliament म्हणजे प्रत्येक पहिले जो आवर असतो eleven A M to twelve noon, त्याच्यामध्ये प्रायव्हेट मेंबर असो किंवा मिनिस्टर असो ते क्वेश्चन आवरमध्ये पार्टिसिपेट करतात आणि त्याच्यानंतर असतो झिरो our. Okay, म्हणजे गव्हर्नमेंटचा जो अजेंडा असतो आणि अजेंडा आणि क्वेश्चन आवर याच्यामधला जो गॅप आहे तो त्याला आपण झिरो our असं म्हणतो. आणि रूल ऑफ प्रोसिजरमध्ये झिरो आवरची गणना नाहीये आणि याच्यामध्ये फक्त मिनिस्टर झिरो आवरमध्ये झिरो आवरमध्ये कोणते इश्यूज मांडले जातात, जे पब्लिक इम्पॉर्टंटचे जे इश्यू असतात ते झिरो आवरमध्ये मांडले जातात. ओके, हे आपण समजून घेतलं. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या, प्लस आपण झिरो our आणि क्वेश्चन आवर मधला इम्पॉर्टंट फरक देखील आज मेन बघितला. ओके फ्रेंड्स, तर भेटूया उद्याच्या न्यूजपेपरमध्ये. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel. Thank you so much.